महाराष्ट्रात आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना एकत्रित राबविण्यात येत असून राज्यातील सर्व नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. एकत्रित योजनेअंतर्गत प्रति कुटुंब प्रतिवर्ष पाच लाख रुपयांच्या मर्यादेत तेराशे छप्पन्न उपचार पद्धतींवर शासकीय तसेच खाजगी अंगीकृत रुग्णालयांमध्ये विनामूल्य उपचार मिळणार आहे. पिवळे, केशरी, अंत्योदय, अन्नपूर्णा योजना किंवा पांढरे रेशन कार्ड धारक कुटुंब तसेच सर्व शासकीय व निमशासकीय अधिकारी, कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय या योजनेत समाविष्ट आहे. विशेष म्हणजे या योजनेसाठी उत्पन्नाची कोणतीही अट नाही. सर्व लाभार्थ्यांचे आयुष्यमान कार्ड राज्यातील आशा कर्मचारी, आपले सरकार सेवा केंद्रातील कर्मचारी तसेच स्वस्त धान्य दुकान चालक यांच्यामार्फत तयार केले जात आहेत. लाभार्थी स्वतःही आयुष्यमान ॲप या संकेतस्थळावरील बेनिफिशरी पर्यायाद्वारे आपले कार्ड तयार करू शकतात. कार्ड निर्मितीसाठी अद्ययावत शिधापत्रिका, आधार क्रमांक आणि आधारशी जोडलेले मोबाईल क्रमांक आवश्यक आहे, असे राज्य आरोग्य हमी सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब चव्हाण यांनी कळविले आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.